Uttar Pradesh इथल्या कौटुंबिक जमिनीच्या वादातून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून जोगेश्वरी मुंबई येथील बावीस वर्षीय ओला चालक अक्रम कुरेशी याचा निर्घृण खून केलाय. यातला आरोपी स्वतःच्या प्रेमिकेकडून फसवून या तरुणाला भिवंडी येथे भेटण्यास बोलवून खून केल्याचं उघड झालंय. या प्रकरणी तरुणीसह पाच जणांना भिवंडी तालुका ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे.
भिवंडी पोलीस ठाणे हद्दीत पोगाव गावाजवळ तानसा पाईपलाईन शेजारील रस्त्यावर सतरा जानेवारी रोजी जोगेश्वरी मुंबई येथे राहणारा अक्रम इक्बालुद्दीन कुरेशी हा ओला चालक म्हणून काम करत होता. तो गाडे भाडी घेऊन पोगावात आला. याच दरम्यान त्याच्यासाठी दबा धरून बसलेल्या अज्ञातांनी लोखंडी रॉड आणि दगडाने ठेचून त्याची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी अज्ञातांविरोधात भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासो एडके यांनी दोन स्वतंत्र पथक तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू केला असता घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यामध्ये मयत इसम हा एका महिलेसोबत येत असताना दिसून आला. पोलिसांनी मोबाईलच्या तांत्रिक तपासावरून संशयित महिला जस्सी तिवारी हिला ताब्यात घेऊन तिच्याकडे कसून चौकशी केली असता या हत्येच्या गुन्ह्याची उकल करण्यात पोलिसांना यश आले. महिलेकडे केलेल्या तपासात मोहम्मद कैफ, मोहम्मद रफिक कुरेशी, इस्मामुद्दीन रियाजुद्दीन कुरेशी, सलमान शफीक खान, सुहेल अहमद कुरेशी सर्व राहणार मौजे हैदरपूर, जिल्हा प्रतापगड, Uttar Pradesh येथून पोलिसांनी शिताफीने अटक केली. पोलिसांच्या चौकशीत हत्या झालेल्या युवक अक्रम कुरेशी याचे आरोपींसोबत प्रतापगड, Uttar Pradesh येथील जमिनीच्या वादातून जुलै दोन हजार बावीसमध्ये झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्याला मारण्याचा कट रचण्यात आला होता. त्यामध्ये आरोपींनी पूर्वनियोजित कट रचून आरोपी मोहम्मद कैफ याने आपले प्रेयसी असलेल्या जस्सी तिवारी हिची मदत घेतली. तिने मयत अक्रम कुरेशी यास प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर त्याला भेटीसाठी भिवंडी येथे बोलावून हत्या करण्याच्या नियोजित स्थळी ती त्याच्यासोबत कारमध्ये बसून गेली. त्या ठिकाणी आधीच दबा धरून बसलेल्या चौघा जणांनी अक्रम याच्यावर लोखंडी रॉड आणि दगडाने हल्ला चढवत त्याची हत्या केली. कोणतेही धागेदोरे नसताना पोलिसांनी मोठ्या कौशल्याने या गुन्ह्याचा तपास करत या पाचही जणांना बेड्या घातल्यात. या संपूर्ण घटनेचा तपास सध्या भिवंडी तालुका ग्रामीण पोलीस करत आहेत. दरम्यान मयत अक्रमच्या कुटुंबियांनी हत्या करणाऱ्या आरोपींना कठोर शासन करण्याची मागणी केली आहे.
मैटर हुआ था ज़मीन का, तो ये लोग हमारा झगड़ा हुआ था वहाँ पे थोड़ा, तो हमारे घर पे आके ये लोग मारने के लिए आए थे, तो थोड़ा बहुत झगड़ा हुआ था, तो वहाँ पे मतलब हम लोग उसमें जेल गए थे, मारपीट हुआ था।
घर पे आके मारे थे।
तो जेल से आने एक साल हम लोग जेल में थे। जेल से आने के बाद जो है यहाँ हम लोग आगे मुंबई, दो तीन दिन गांव में थे, गांव से आने के बाद आगे मुंबई, यहाँ पे बीस महीना हो गया हम लोग को आके। उसके बाद ये लोग एक लड़की को जो है कैफ की गर्लफ्रेंड थी, कैफ की गर्लफ्रेंड थी, आरोपी कैफ है, तो उसने जो है यहाँ पे बुलाया हमारे भाई को, बुला के उसको जो है ये भिवंडी भिवंडी में जो है उसका मर्डर किए.
कैफ की गर्लफ्रेंड, आरोपी आरोपी प्रेम प्रेम जाल में।
हाँ, प्रेम जाल में फंसा के उसको बुलाया गया यहाँ पे और ये लोग मतलब कैफ लोग सब लोकेशन वोकेशन भेजे थे उसको, तो लड़की जो यहाँ पे लेके आए हमारे भाई को, हमारे भाई का पूरा सर फोड़ दिए थे और बहुत दर्दनाक मतलब मारे थे उसको पाइप से और पत्थर से, रॉड से.
बहुत दर्दनाक मौत दी है। रॉड से।
हम लोग हम यही चाहते हैं कि हमको न्याय मिले और इनको सख्त से सख्त सज़ा मिले, ज़्यादा से ज़्यादा मतलब जो हो सके सज़ा, फांसी कुछ भी मिले, मतलब इनको सज़ा हमको इनको मिलना चाहिए और हमको न्याय मिलना चाहिए.
ज़्यादा से ज़्यादा फांसी। फांसी।